Sri Swami Samarth. माझ्या स्वामींनी इतके अनुभव दिलेले आहेत की माझ्या स्वामींनी मला इतके अनुभव दिलेले आहेत की मी आयुष्यभर विसरणार नाही. हे आयुष्य तर काय सात जन्मसुद्धा विसरणार नाही, कारण पुढचा जन्म जर माणूस म्हणून दिला तरी स्वामीच्या चरणाशी राहील, किडामुंगी म्हणून दिला तरी ते स्वामीच्या चरणाशी राहील. बस स्वामींनी त्यांच्या जवळ घ्यावं इतकीच इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर मग आज बनवायचे आहेत आपल्याला लाडू. तर कशाचे लाडू बनवायचे आहेत साहित्य सगळे घेतलेलं आहे, तुम्हाला पुढे चालून माहितीच होणार आहे. बघा, वयाच्या चाळीशी नंतर ताईंना म्हणा, दादांना म्हणा, सगळ्यांना, घरातील सगळ्यांनी हे लाडू खायला पाहिजे. खरंच खूप चांगले असतात बरं का. लहान मुलांना सुद्धा उठल्याबरोबर चहा पिण्याच्या अगोदर हे एक लाडू खायला द्या छोटासा. खूप सारे म्हणजे बराच दवाखाना कमी होतो यांनी. चाळीशी नंतर ज्यांच्या हाडामध्ये कटकट आवाज येतो, चाळीशी नंतर नंतर हाडं दुखण्याची, चेहऱ्यावर वांग येणे, केस पांढरे होणे आणि केस गळणे, हे बरेचसे प्रॉब्लेम असतात ना, ते बरेचसे प्रॉब्लेम कमी होतात. जर कमी वयापासून हे खात गेलं तर खूप याचा फायदा होतो. आणि वय झाल्याच्या नंतर चाळीशी नंतर तीशी नंतर खा तुम्ही, तरी पण याचा फायदा होतोच. चला तर सुरुवात करूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे, यामध्ये जवस टाकायचे आहे. तर हे पॉकेट दोन पॉकेट घेतलेले आहेत, म्हणजे पाव किलो जवस आहे, पाव किलो नाही अर्धा किलो जवस आहे ही. याच्यामध्ये खडा वगैरे काही नसते बरं का. ही पॉकेटची जवस आहे, वटाणा आहे हा, खडा वगैरे काहीच नसते, सगळी चांगली असते. छान अशी तडतड ही जवस फुगेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. अशी फुगली न समजायचं की जवस भाजून झालेली आहे. आता हे जवस जे आहे ना, दोन पॉकेट घेतलेले आहेत आणि जवस सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या शरीरासाठी किती चांगली असते. चला याला भाजून घेऊया. तर बघा जवस भाजून झालेली आहे, छान अशी फुगली ना जवस तेव्हा ओळखून घ्यायचं की ही भाजून झालेली आहे आणि मस्त वास सुटतो बरं का. तर आता ही जवस भाजून झालेली आहे, तर मी काढून घेते आणि दुसरी पण जवस जे घेतलेली आहे ती भाजून घेते. तर हे बघा अर्धा किलो जवस आहे, भाजून झालेली आहे. आता हे पाव किलो तिळाचा पुडा आहे, यातले तीळ टाकायचे आहेत. आपल्याला एवढे तीळ टाकायचे नाहीत, थोडेसे कमी टाकायचे आहेत, अर्धे टाकायचे आहेत. तर हे बघा इतके ठेवलेले आहेत, इतके टाकलेले आहेत. हे पण भाजून घ्यायचे छान. आता हे वेगळं ठेवायचं आहे, जवसमध्ये मिक्स करायचं नाही. आता यामध्ये टाकायचं आहे एक चमचा तूप. तर बघा याच्यामध्ये एक वाटी बदाम घेतलेले आहेत, हे पण भाजून घ्यायचे. प्रत्येक जिन्नस वेगवेगळं ठेवायचं आहे भाजून झाल्याच्या नंतर.
यामध्येच आपल्याला काजू पण भाजून घ्यायचे. थोडासा तेलाचा रंग चेंज होतोय कारण ते बदामाचा रंग लागतो. हे बघा भाजून घ्यायचं सगळं. की आपल्याला मनुका घ्यायचे आहेत, ते पण भाजून घ्यायचे आहेत. तुपामध्ये भाजायचे आहेत छान. भाजल्याच्या नंतर मनुका अशा होतात. आता तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे डिंक भाजून घ्यायचं आहे. धावंड्याचा डिंक आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता, पण हे धावंड्याचं डिंक जे असते ना कमरेसाठी खूप चांगलं असते आणि हड्डीसाठी खूप चांगलं असतं हे. त्याला छान असं फुगे असं छान मुरमुऱ्यासारखं फुगला जातो हा डिंक, तोपर्यंत भाजून घ्यायचं. बघा किती छान फुगलेला आहे डिंक. असं फुगल्या फुगेपर्यंतच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मिक्सरला छान बारीक निघतो आणि खायला पण छान असतं. अशा पद्धतीनं काढून घ्यायचं आहे. अगोदर जवस काढून घ्यायची आहे थोडीशी, म्हणजे असं भरड असती ना तशा पद्धतीनं काढायची आहे. खूप जाड पण काढायची नाही बरं का, खाताना अशी कचकच लागली नाही पाहिजे. आता बाकीचे जितके काही थंड झाले ना तितकं काढून घ्यायचं आहे. आता हे तीळ काढलेले आहेत, तीळ पण तशाच पद्धतीनं काढायचे बरं का. हे बदाम काजू, हे बघा डिंक आणि मनुका काढून घेतलेले आहेत. डिंक थोडा अगोदर काढून घेतलेला आहे. डिंक छान तळू द्यायचं बरं का, मिक्सरला निघत नाही नाहीतर. तर हे बघा हे इतकं काढलेलं आहे. चला तर आता त्याच्यामध्ये गोड काय वापरूया दाखवते. आता या कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. हे गाईचं तूप आहे बघा, एक वाटीच्या जवळपास तूप टाकायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये टाकायचं आहे दोन वाटी गूळ. आता हे गूळ फक्त वितळू द्यायचं आहे आपल्याला, चाचणी वगैरे काय करायची नाही, फक्त वितळून घ्यायचं आहे. तर आता हे बघा ते मनुका टाकल्याच्या नंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय आणि आपल्याला गुळाची चाचणी वगैरे काहीच होऊ द्यायचं नाही, पाक नाही, फक्त गरम करून घ्यायचे कारण वितळून घ्यायचं आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने वितळलेलं आहे. आता यामध्ये टाकून घेऊया. आता हिवाळा सुरू होणार आहे, मग तूप तर लागतंच खायला आणि गोड आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं मुलांना जितकं, पण आपण हे लाडू औषध म्हणून खाणार आहोत, त्यामुळं गोडाचं काही नाही, साखरेचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर साखर टाकली तर वजन वाढतं, त्यामुळं साखरेचा नाही, फक्त गुळाचा वापर करायचा. आणि गरम गरम आहे तोपर्यंत मिक्स करायचं नाही हाताने, नाहीतर हात भाजले जातात. हे बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तर बघा एकदम छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही हे डब्यात सुद्धा मुलांना देऊ शकता. ज्या घरामध्ये मुलं कोणत्याच घरामध्ये जवस खात नाहीत, तिळ खात नाहीत, हे पौष्टिक अन्न खात नाहीत, मग दाताचे प्रॉब्लेम, हाडाचे प्रॉब्लेम, केसाचे प्रॉब्लेम, स्किनचे प्रॉब्लेम सुरू होतात. हे लाडू जर खाल्ले तर कधीच दवाखान्यात जाण्याची गरज पडत नाही. चला तर मग रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा झाला पाहिजे. आणि हिवाळ्यामध्ये एकदा अशा पद्धतीने करून खा.
तुम्ही हे लाडू बारा महिने खाऊ शकता, कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत, कारण हे पौष्टिक लाडू आहेत. आता हे जितके काही वस्तू घेतलेले आहेत त्याच्या तुम्ही मोबाईलमध्ये सर्च करून बघा काय काय फायदे आहेत ते तुम्हाला माहिती होतं, बरोबर का नाही? चला, Sri Swami samarth, श्री गुरुदेव दत्त. आणि गरम गरम लगेचच बांधायला घ्यायला घ्यायचे आहे, पाहू शकता. नक्की करून बघा, आवडल्यास नक्की शेअर करा. मेहनत खूप करावी लागते आणि आवडले तर नक्की फॉलो करा. Sri Swami samarth, श्री गुरुदेव दत्त.